लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशभरात सध्या 22 जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या श्रीराम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याची चर्चा आहे. अयोध्येतील राम मंदिराबरोबरच देशातील अन्य सर्व राज्यांच्या प्रमुख शहरातील महत्त्वाच्या मंदिरांमध्ये देखील विविध उपक्रम या निमित्तानं होणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर Mumbai हून पायी निघालेली शबनम शेख ही मुस्लिम कन्या थेट अयोध्येपर्यंत जाण्याचा निर्धार करून सोमवारी नाशिकमध्ये दाखल झाली. शबनम शेख हिने सकाळी 10 वाजेच्या सुमारास panchvati तील काळाराम मंदिरात दर्शन घेत Mumbai आग्रा महामार्गावरून अयोध्येच्या दिशेनं ती रवाना झालेली आहे. मैं एक सनातनी मुस्लिम और प्राऊड मुसलमान दोनों हूँ. मी कट्टरवादी विचारधारणेची नव्हे तर सेक्युलर मुस्लिम आहे. देशातील प्रत्येक सेक्युलर मुस्लिम हा सनातनी मुस्लिम असल्याचा दावा देखील शबनम शेख हिने केलेला आहे. मी Mumbai तील नालासोपारा येथून पायी चालत निघालेले असून अयोध्येच्या मंदिरात पोहोचून दर्शन घेण्याची आस मला लागली, त्यासाठी दररोज 25 ते 30 किलोमीटर पायी प्रवास करत असल्याचे देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
हमारी भावना यही है कि हम श्रद्धा के रिलेटेड निकले हैं, राम जी के दर्शन के लिए निकले हैं और हम हमारे रास्ते में कितनी भी प्रॉब्लम्स क्यों ना आए, कुछ भी फेस करना पड़े, हम फेस करके राम जी तक ज़रूर पहुंचेंगे।
क्या संदेश देना चाहेंगे आप?
भारतवासियों को यही संदेश देना चाहूँगी, हमें सोशल मीडिया पे यही कमेंट्स आते कि तू मुस्लिम है तो तू क्यों जा रही है, तो मैं उनको यही बोलना चाहूँगी, देखो राम जी को मानने के लिए हिंदू मुस्लिम सिख ईसाई होना ज़रूरी नहीं है। एक अच्छा इंसान, एक साफ दिल इंसान होना ज़रूरी है, क्योंकि सबसे प्यार करना बहुत अच्छी बात है और हम सेक्युलर कंट्री में रहते हैं तो हमें सेक्युलरिज्म एक तरफ से नहीं, दोनों तरफ से दिखाने चाहिए। बस यही संदेश देना चाहती हूँ मैं।
दरम्यान यावेळी मुस्लिम कन्या काळाराम मंदिरात आल्यानं तिला बघण्यासाठी मोठी गर्दी देखील जमा झालेली होती. तिच्या पाठीवर केवळ एक सॅक असून त्यावर जय श्रीराम, मुंबई से आयोध्या पैदल यात्रा असा लिहिलेला फलक झळकत असून त्यावर भगवा झेंडा देखील डौलात फडकत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.